Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा, अतिमहत्त्वाचा असणारा टॉपिक पाहणार आहे आणि तो टॉपिक म्हणजे भारतातील सर्वात पहिले म्हणजे भारतातील पहिल्या घटना, म्हणजे कोणत्याही क्षेत्रातील पहिली व्यक्ती, रेल्वे, विद्यापीठ, महानगरपालिका, तसेच भारतातील प्रथम घडलेल्या विविध घटनांचा सविस्तर अभ्यास करणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या सर्वच परीक्षांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, सुरुवातीला पहा, भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर ते आहे आपल्या महाराष्ट्रामधील कर्नाळा पक्षी अभयारण्य, ते आहे जिल्हा रायगडमध्ये. ओके, त्यानंतर भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? ते आहे the Bengal gazette, 1780 सालचं. ओके, त्यानंतर भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणते? तर तेच आहे the Bengal gazette, हेच भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र आहे आणि पहिले वर्तमानपत्र हे इंग्रजी भाषेतच होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? ते आहे दर्पण. कोणी काढलंय? बाळशास्त्री जांभेकर, बरोबर ना? दर्पणकार कोणाला म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर यांना, राईट. भारतातील पहिले हरित शहर कोणते? आगरतळा, हे आहे त्रिपुरामध्ये, हे आहे भारतातील पहिले हरित शहर. ओके, समोरचा प्रश्न पहा, भारताचे पहिले टेलिफोन एक्सचेंज आहे कोलकाता, 1881 साली. भारताचे पहिले लढाऊ विमान आहे नॅट. भारताचा पहिला उपग्रह आहे आर्यभट्ट, आपणा सर्वांना माहिती आहे, 1975 साली. ओके, भारतीय बनावटीची पहिली पाणबुडी आहे शालकी. आणि भारतातील पहिले ग्रामपंचायतीमध्ये ई बँकिंग सेवा देणारे राज्य आहे आपले महाराष्ट्र. ओके, त्यानंतर पाहूया, भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य आपले महाराष्ट्र आहे. भारतातील पहिली भुयारी रेल्वे आहे मेट्रो रेल्वे दिल्ली. ओके, त्यानंतर भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य आहे हिमाचल प्रदेश. ओके, त्यानंतर पहा, भारतातील पहिले व्यापारी विमानोड्डाण ते आहे कराची ते मुंबई, ऑक्टोबर 1932 मध्ये. ओके, त्यानंतर भारतातील पहिला हागणदारीमुक्त जिल्हा आहे नदिया, तो आहे पश्चिम बंगालमधील. ओके, पुढे पाहूया, भारतातील पहिली दुमजली रेल्वे गाडी कोणती आहे? ती आहे सिंहगड एक्सप्रेस. ही मुंबई ते ठाणे, सिंहगड एक्सप्रेस मुंबई ते पुणे मित्रांनो, ठाणे नाही, मुंबई ते पुणे दरम्यान धावते ही सिंहगड एक्सप्रेस. ओके, त्यानंतर भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणतं? पहा, भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल ते आहे आपल्या मुंबईमध्ये, ते आहे ताज हॉटेल, 1903 मध्ये याची उभारणी झालेली आहे. त्यानंतर भारतातील पहिला मूकपट राजा हरिश्चंद्र 1913 साली दादासाहेब फाळके यांच्याद्वारे निर्मित झालेला आहे हा चित्रपट. ओके, मूकपट आहे राजा हरिश्चंद्र. <clears throat> त्यानंतर भारतातील पहिला बोलपट तो आहे आलमारा, 1913मध्ये अर्देशीर इराणी निर्मित. ओके. त्यानंतर भारतातील पहिला मराठी बोलपट आहे अयोध्येचा राजा. ओके. त्यानंतर पुढे पाहायचं झालं तर भारतातील पहिलं जलविद्युत केंद्र आहे दार्जिलिंगमध्ये 1898मध्ये. ओके. <clears throat> त्यानंतर भारताची पहिली आण्विक पाणबुडी INS चक्र ही आहे. त्यानंतर भारतातील पहिली सहकारी सूतगिरणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकर सहकारी सूतगिरणी. त्यानंतर भारतीय बनावटीची पहिली युद्धनौका आहे INS Delhi. Okay. त्यानंतर भारतातील पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे पहिले राज्य आहे राजस्थान आणि दुसरे आहे आंध्र प्रदेश. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे, आपले महाराष्ट्र पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे कितवे राज्य? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आपण बऱ्याच लेक्चर्समध्ये याच्यावर डिस्कशन केलेले आहे, त्यामुळे आता याचे उत्तर तुम्हाला सांगायचे आपल्या महाराष्ट्र पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे भारतातील कितवे राज्य आहे? ओके. पुढे पाहूया, भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई 1927. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडमध्ये आहे. ओके. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र आहे दिल्ली येथे. भारतातील पहिले आधारगाव कोणते? टेंबली, नंदुरबार. ओके. भारतातील पहिले सॅटेलाइट शहर पिलखुवा हे भारतातील पहिले सॅटेलाइट शहर आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, जिल्हा आहे हापूड. पुढे पाहूया, भारतातील पहिले हरित शहर आहे आगरतळा, त्रिपुरा आपण पाहिलं, आणि दुसरे आहे नागपूर, पाहिलेलं आहे आपण हे. भारतातील पहिली फूड बँक आहे दिल्लीमध्ये. भारतातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य उत्तराखंड. लोकायुक्त पास करणारे भारतातील पहिले राज्य आहे उत्तराखंड. भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क ते आहे भुवनेश्वर येथे. भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य, पहा म्हणजे महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश, असं लक्षात ठेवा. पहा भारतातील पहिले राज्य कोणते जिथे महिला न्यायालय स्थापन केले? आंध्र प्रदेश, असं लक्षात ठेवा. ओके. भारतातील पहिली टपाल कचेरी कोलकाता 1727. भारतातील पहिली रेल्वे वाफेच्या इंजिनवर चालणारी पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान कधी धावली? 16 एप्रिल 1853 मध्ये. ओके. भारतातील पहिले संग्रहालय इंडियन म्युझियम कोलकात्यामध्ये आहे फेब्रुवारी 1814 साली. भारतातील पहिले क्षेपणास्त्र आहे पृथ्वी 1988 साली. भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना आहे दिग्बोई, तो आहे आसाममध्ये, याची स्थापना 1901 साली झाली. ओके. त्यानंतर भारतातील पहिला अणुस्फोट तो आहे पोखरणचा अणुस्फोट. कधी झाला? 18 मे 1974 मध्ये. आणि पोखरण कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? ते आहे राजस्थानमध्ये. भारताचे अंटार्क्टिकावरील पहिले स्थानक आहे दक्षिण गंगोत्री आणि दुसरे स्थानक आहे अंटार्क्टिकावरील भारताचे मैत्री. भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे प्रवरानगर, 1949 मध्ये स्थापना झालेली आणि हे आहे अहमदनगरमध्ये. ओके. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुण्यामध्ये झालेले आहे. भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा आहे एर्नाकुलम, तो आहे केरळ जिल्ह्यामध्ये, केरळ राज्यामध्ये. ओके, एर्नाकुलम जिल्हा भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आपल्या आळंदीमध्ये आहे. भारतातील पहिले न्यायालय कोलकाता आपण पाहिलं. भारतातील पहिले बाल न्यायालय दिल्लीमध्ये. भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश, ते करेक्ट आहे बघा, भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश. ओके. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज काटेवाडी. ओके, पुढे पाहूया. भारतातील पहिली अंटार्क्टिका मोहीम डिसेंबर 1981 मध्ये झाली. मोहीम प्रमुख आहेत प्राध्यापक कासिम. त्यानंतर भारतातील पहिले विद्यापीठ कोलकाता. ओके. भारतातील पहिला स्कायबस प्रकल्प मडगाव गोवा. ओके. भारतातील पहिला स्कायबस प्रकल्प मडगाव गोवा येथे. भारतातील पहिले रासायनिक बंदर दाहेज गुजरात. भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा आहे विजयंता. ओके. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र आहे आपल्या पुण्यामध्ये. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य आहे आपले महाराष्ट्र. भारतातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर. भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे भुसावळ ते आझादपूर याच्या दरम्यान धावलेली आहे. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी ती आहे मुंबईमध्ये. ओके, पुढे पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य आहे गुजरात. ओके. भारतातील पहिली संत्रा वायनरी ऑफकोर्स नागपूरमध्ये असणार, नागपूरच्या सावरगावमध्ये, राईट. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे आपण पाहिलं. भारतातील पहिली EGPFची सुरुवात अरुणाचल प्रदेशमध्ये करण्यात आलेली आहे. भारतातील पहिले कृषी विद्यापीठ JB Pant कृषी विद्यापीठ पंतनगर उत्तर प्रदेश येथे आहे. आणि महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे मित्रांनो? राहुरी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. ओके. त्यानंतर भारतातील पहिली सोलार सिटी मलकापूर सातारा. भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ ते आहे नागपूर. आणि आत्ता आपण पाहिलं महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य आपलं महाराष्ट्र. ओके. भारतातील युवा धोरण देखील राबवणारे पहिले राज्य आपले महाराष्ट्रच आहे. त्यानंतर भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी आहे चेन्नईमध्ये. ओके. त्यानंतर पहा, भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी ते आहे पुण्यात. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य आहे कर्नाटक. भारतातील पहिला वाघांच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प आहे ताडोबा व्याघ्र प्रकल्प जो आहे चंद्रपूरमध्ये. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य हिमाचल प्रदेश आपण पाहिलेलं आहे. भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली, या बेंगलोरमध्ये सुरू झाली. ओके, पुढे पाहूया. भारतातील पहिला आधुनिक पोलाद कारखाना कुल्टी पंजाब पश्चिम बंगालमध्ये आहे. भारतातील पहिली अणुभट्टी आहे अप्सरा तारापूर येथे 1956 साली स्थापना झालेली. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदा करणारे राज्य आपले महाराष्ट्र आहे. भारतातील पहिले 100% साक्षर शहर कोट्टायम केरळ, जिल्हा एर्नाकुलम, शहर म्हणलं तर कोट्टायम. ओके. भारतातील पहिला रंगनिर्मिती कारखाना कोइंबतूर 1920 सालचा आहे. पुढे पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नोटा नकाराधिकार उपलब्ध करून देणारे भारतातील पहिले राज्य आपले महाराष्ट्र. भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प पुणे महानगरपालिकेने सुरू केलेला आहे. भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत 100% स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य आहे सिक्कीम. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदा करणारे राज्य आपले महाराष्ट्र आपण पाहिलेलं आहे. भारतातील पहिली गुप्त वार्ता प्रबोधिनी आपल्या पुण्यामध्ये आहे. पुढे पाहूया. भारतातील पहिली अधिकृत ई रिक्षा या ठिकाणी सुरू झाली, ही दिल्लीमध्ये सुरू झाली. भारतातील पहिले तंबाखूमुक्त गाव कोणते? सदरहू, नागालँडचं आहे. भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर आहे चंदीगड. ओके. भारतातील पहिला सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर आहे झारखंडमध्ये. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य आपलं महाराष्ट्र. ओके. त्यानंतर भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य त्रिपुरा. ओके.
भारतातील पहिले CCTVच्या निगराणीत आलेले शहर आहे सुरत. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक आहे बंगळुरू. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा सुरू करणारे राज्य आंध्र प्रदेश. सुरक्षा कायदा लागू करणारे राज्य आंध्र प्रदेश. पुढे पाहूया. फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य आपले महाराष्ट्र. भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र सेज प्रकल्प गुजरात कांडला येथे आहे. ओके. भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. भारतातील पहिले right to service act RTS pass करणारे राज्य मध्य प्रदेश. भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ आहे राजस्थानमध्ये. ओके. भारतातील पहिले प्लास्टिक विद्यापीठ वापी गुजरात येथे आहे. भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र आहे हडपसर पुण्यामध्ये. भारतातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करू देणारे पहिले राज्य भारतातील आहे हरियाणा. ओके. आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे भारतातील पहिले राज्य आहे हरियाणा. ओके. भारतातील पहिली ई पंचायत सुरू करणारे राज्य आहे महाराष्ट्र आणि भारतातील पहिले केरोसिन मुक्त राज्य आहे Delhi. Okay, NCR, Delhi NCR. Okay. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिमहत्त्वाचा असणारा टॉपिक भारतातील सर्वात पहिले, भारतातील पहिल्या घटना म्हणजे कोणत्याही क्षेत्रातील पहिली व्यक्ती, रेल्वे, विद्यापीठ, महानगरपालिका तसेच भारतातील प्रथम घडलेल्या विविध घटनांचा सविस्तर अभ्यास केलेला आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या सर्वच परीक्षांसाठी फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या SMART EXAM चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या SMART EXAM चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.